Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. लळीग लांडोर बंगला येथील भीमस्मृती यात्रेसाठी पोलीस प्रशासन सज्ज. महामार्गावरील वाहतुकीत बदल. लळीग लांडोर बंगला परिसरात 31 जुलै रोजी होणाऱ्या भीमस्मृती यात्रेच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासन सज्ज झालेले आहे. भीमस्मृती यात्रेच्या सुरक्षेसाठी 300 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून मुंबई आग्रा महामार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक वळविण्यात आली आहे. भीमस्मृती यात्रेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी स्वतः लळीग लांडोर बंगला येथे जाऊन परिसराची पाहणी केली. शिवाय या संदर्भात विशेष बैठक घेतली. दरम्यान बंदोबस्तासाठी 3 RCP पथके तैनात करण्यात आलेली आहेत. 31 जुलै रोजी सकाळी 6 ते रात्री 8 या वेळेत महामार्गावरील अवजड वाहनांना चाळीसगाव चौफुली शिरूर मार्गे वळविण्यात आलेली आहे. भीमस्मृती यात्रेसाठी येणाऱ्या अनुयायांसाठी पायथ्याशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिला, बालके व वृद्धांसाठी 5 विशेष वाहनांची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती मोहाडी पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकारी शिल्पा पाटील मॅडम यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
300 लोकांचा बंदोबस्त कर्मचाऱ्यांचा पण लावलेला आहे. 3 RCP पथक या ठिकाणी आपण नेमणूक करीत आहोत. यानंतर वाहतुकीमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. त्यांना सोनगीर इंदोर या मार्गाने येणारी जी वाहतूक आहे ती आपण चाळीसगाव चौफुली मार्गे गरताड, शिरूर चौफुली, आर्वी या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. तसेच नाशिककडून इंदोरकडे जी जाणारी वाहतूक आहे ती आर्वीकडून शिरूर चौफुली, गरताड आणि चाळीसगाव या मार्गे, चाळीसगाव चौफुली या मार्गे येणार आहे. आमचे सर्व वाहनधारकांना आव्हान आहे की त्यांनी या मार्गाचा वापर करायचा आहे. तसेच लांडोर बंगल्याला जे येणारे अनुयायी आहेत यांना जे आपले वाहन आहे ते वरती नेता येणार नाही आहे. ते खाली पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांनी या ठिकाणी पार्किंग करून लांडोर बंगल्याला जाण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे 5 वाहनांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यामध्ये विशेषतः महिला, बालकं आणि वृद्ध यांच्यासाठी ती वाहनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या वाहनाचा जास्तीत जास्त वापर करावा असं मी अनुयायांना आवाहन करते.